अ आ इ ई उ ऊ राईट करणार आहे, कारण त्यांना म्हणजे नवीन सब्जेक्ट ॲड झाला, हिंदी आणि मराठी, म्हणून तिला अ आ इ ई हे या इयरला नवीनच आहे, पण ती खूप छान करते, म्हणजे येतं तिला, म्हणून म्हणून कर दिदू. अ से?
अडली.
आ से?
आता.
ई से?
इंद्रिय.
ई से?
इंद्रिय.
स्मॉल ई से?
साम्यतोन.
आणि बिग ई से?
ईशेंद्रिय.
ओके. अ आ इ ई नंतर?
उ.
उ से?
उपवन.
उ से?
उपवन.
नेक्स्ट उ से? इस उ से?
ए सेता.
हां, बरं, उ से नाही आलं. उ से उलन.
उलन.
ए से?
एकता.
ऐ से?
ऐरावत.
ए किती छान राईट करते, मला खूप आवडलं आहे राईट करताना. ए ऐ ओ से?
ओणम.
हां. औ से?
औरात. औषध.
अम से?
अम. आम तसं.
अ आणि त्याच्यावर एक असं डॉट. डॉट. अम से? अंबर. आहा.
आ से गायत्री मंत्र.
हां, कर. आहा से?
गायत्री मंत्र.
गायत्री मंत्र. ओके.
आणि इथं लाईन द्यायची का? एक.
नाही, वरती एक लाईन लाईन काढायची आणि फक्त दोन डॉट द्यायचे समोर. हां, डन दिदू. छान येतो गो दिदू. तुझं अक्षर पण ना, हँडरायटिंग खूप छान आहे दिद्या. पण तुला ते नाही का, तुझं अ आ इ ई कम्प्लीट आलं, पण तुला आहे ना उ से उपवन, उ से सेकंड उ से क्या है?
सेकंड उ से ऊन.
सेकेंड उ से ऊंट, वो नहीं आया ना तुझे पेपर में, इसलिए तेरा मार्क कम हुआ. इसलिए तुझे तेरे ना 2 मार्क्स कम हुए पेपर में.
ये तो मिली ली.
कर आता. हे छान केलं आहे आज तुने राईट. परत एकदा म्हणून दाखव बरं त्यावर बोट ठेवून.
ठीक आहे.
अ से.
आणली असे आता ती सेंद्रिय परिशिक्षणातून उसोपन.
काय काय? बडी से काय म्हटली?
बडी शिक्षणातून.
बडी ईशान्य कोण? Okay okay.
बडी शिक्षणातून उसोपन बडी हे शेताय सारत ओसोन आमसाम आ आ से.
हां. ओ से, ओ से.
आमसाम आसदाती मित्र.
ओके. तू म्हणते, तू पटपट म्हणते, तू हळूहळू बोल की जरा.
हळूहळू म्हणणे.
म्हणजे एकदम स्लो स्लो म्हण ना थोडं.
स्लो स्लो.
हां, स्लो स्लो म्हण ना.
ओ.
परत म्हण चल.
ओ संग्या शता शिक्षणे बडे शिक्षणातून उसे उसोपन पडी उसे उन शेता आसारत ओसोन आमसाम.
औ से.
औसे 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 अवजार.
हां.
आमसाम आसदात्री मंत्र.
हा से गायत्री मंत्र. डन कर, डन डना डन डन.
Done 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 done.